मनोज पोळ यांनी घेतली जयंत पाटलांची भेट, तर पत्नी सोनाली पोळ या अजित पवार गटाच्या जिल्हाध्यक्ष. माण तालुक्याचे किंगमेकर स्वर्गीय सदाशिवराव पोळ यांचे पुत्र मनोज पोळांचा घोळ कुणाला समजेना, पाहूया सविस्तर बातमी. स्वर्गीय सदाशिवराव पोळ यांचे कनिष्ठ चिरंजीव मनोज पोळ यांचा घोळ सध्या माण तालुक्यातील लोकांना समजेना झाला आहे. सध्या रामराजे नाईक निंबाळकर यांच्या माध्यमातून मनोज पोळ यांनी सध्या अजितदादा पवार यांच्या गटाशी संधान साधलंय. मात्र सहा फेब्रुवारी रोजी दहिवडी येथे झालेल्या शरद पवार गटाच्या विजय निश्चय मेळाव्यात स्टेजवर कुठेही मनोज पोळ यांची उपस्थिती नव्हती. मात्र दहिवडी नगरपंचायतीचे विद्यमान नगरसेवक महेश जाधव यांच्या विश्रामगृहावर झालेल्या स्नेहभोजन कार्यक्रमात पोळ यांची असलेली उपस्थिती मात्र सध्या चर्चेचा विषय बनली आहे. यावेळी मनोज पोळ हे आपल्या काही सहकाऱ्यांच्या सोबत उपस्थित राहून पाटलांच्या भेटीसाठी वेटिंगवर होते. काही वेळानंतर राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्यात एका बंद खोलीत गुप्त खलबत्ते झाली. मात्र दोघांच्यात नक्की कोणती चर्चा झाली हे समजू शकलं नाही. मनोज पोळ यांच्या पत्नी सोनाली पोळ यांची नऊ फेब्रुवारी रोजी अजितदादा पवार गटाच्या rashtravadi काँग्रेसच्या महिला सातारा जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती झाली आहे. मनोज पोळ हेही अजितदादा गटाशीच संलग्न आहेत. मात्र मनोज पोळ यांनी जयंत पाटलांची घेतलेली भेट मात्र सर्वत्र चर्चेचा विषय बनल्याने मनोज पोळ यांचा घोळ नेमका कुणालाच समजेना अशी चर्चा रंगली आहे. Apala Awaaz news network, Eknath Waghmode, Dahiwadi.